Hello guys, me Janhavi Ghadi and welcome back to my new blog. तर आजचा ब्लॉग खूप स्पेशल आहे, कारण की आम्ही घरी पोपटी बनवणार आहे आणि हे आहे पोपटीचं सामान. हा गॅसवरच पोपटी बनवणार आहे, इथे चूल तर नाही बनवू शकत, पण तुम्हाला मी इन्ग्रेडियंट्स दाखवते सगळे. सो इकडे सगळे इन्ग्रेडियंट्स आहे आणि हे आहे तुरीचे शेंगा, चिकन पूर्ण मॅरिनेट करून घेतलेलं आहे, दही, मसाले वगैरे सगळं टाकून, बटाटे घेतलेले आहेत, पुदिना आहे, ओवा आहे, ते कोबी आहे, अंडे आहे आणि हे वालीचे शेंगा बोलतात आपण ते, आणि हे हरभऱ्याचा पाला हे सो मम्मी मला बोलत होती. सो हे सगळं आहे आणि आम्ही मडक्यात बनवणार आहे ह्या. सो आता बघूया मम्मी. आणि इकडे आमचा नीलू आहे आणि इकडे मम्मी बनवते पोपटी. मी कोबी पहिल्यांदा टाकताना बघते.
आमच्याकडे पानं नाही आहेत, त्याच्यामुळे जळू नये म्हणून.
वाव, पहिल्यांदा असं बघितलं असेल काहीतरी वेगळं.
वेगळं बनवतो.
म्हणजे मी पोपटी खाल्ली आहे, बट ती ते भांबुर्डीचा पाला वगैरे टाकतात, सो ते आमच्याकडे नाही आहे, म्हणून आम्ही आता हा जुगाड केला आहे. हे आम्ही तुरीचे शेंगा टाकलेत आत्ता. त्याच्यावरती मम्मी थोडं मीठ टाकते.
हे टाकले बटाटे.
बटाटे जास्त आवडत नाही म्हणून आम्ही दोनच घेतले.
दोनच आम्ही ट्राय करतोय म्हणून थोडं थोडंच घेतले सामान.
हां, तसं तर हे आम्ही फर्स्ट टाइम ट्राय करतोय गॅसवर करायचं, म्हणून थोडं कमी कमीच घेतलं आहे सगळं. इथे आता टाकलेत वालीचे शेंगा, हे टाकले आम्ही पुदिना.
मी एका व्हिडिओमध्ये बघितलं, त्यांनी पुदिना टाकले.
सो जसं की तुम्ही बघितलं, सगळे असे लेअर लावत गेलो आम्ही. आता अंडीनंतर आता आम्ही चिकन टाकतोय. चिकनला आम्ही असं फॉईल पेपरमध्ये रॅप केलं आहे आणि असं करून ह्याच्यात ठेवलं आहे.
आणि जरासं उघडं ठेवा.
थोडंसं ओपन ठेवलं आहे का ह्याचा बाकीच्याचा सगळा फ्लेवर त्याच्यात जावा म्हणून. म्हणून इकडून मम्मीने असे थोडेसे ओपन ठेवले आहेत. तर आता आम्ही टाकतोय ओवा.
In my pocket.
तू कुठे आता? मग ये लवकर विकेला देतो.
I know ह्याची जरा चव वेगळी लागेल, बट ट्राय करतोय कारण की असं खूप मन झालेलं खायचं. तर आता जसं होईल तसं चालून घेऊया.
अशा प्रकारे आमच्याकडे चावी होती तरी पण विकेविलला जायला लागणार आहे मम्मीला चावी द्यायला. ठीक आहे, चालेल.
बस.
बस नाही बास.
पिठाने पॅक करायला पाहिजे होतं.
नाही.
तर गॅस पेटवला आहे आणि ह्याच्यावरती ते तर फॉईल पेपरने पॅक करतोय आम्ही. तो आता हे आम्ही पॅक केलेलं आहे आणि आता आम्ही याला हाफ अन आवरसाठी ठेवणार आहे शिजत.
वाफेवर ठेवणार आहे.
लो फ्लेमवरती ठेवलं आहे. तर आता अर्धा तासानंतर भेटूया. तर आता आम्ही चेक करतोय झालंय की नाही. स्मेल तर येतंय चांगला.
तिकडे हे घे ना काहीतरी, हे काढायला चमचा वगैरे.
काय
हम्म. मग खा.
चिकन आणि हे सगळे. तर आता आम्ही ट्राय करते चिकन शिजलंय की नाही. काय माहिती काय आपण खाल्लेल्या पोपटीसारखं लागतंय की नाही.
चांगलं.
चांगला.
वाव.
शिजलं चिकन?
चिकन शिजलेलं आहे खूप छान. मीठ वगैरे सगळं ओके. फक्त तो भांबोटीचा पाला पाहिजे होता, तो असता तर एकदम
आले पण मस्त शिजले.
तर हे आपले तुरीच्या शेंगा.
तुरीच्या शेंगा.
हे पण छान शिजलेलं आहे. सगळं ओके, म्हणजे छान शिजलं. अशी आम्ही बनवलेली पोपटी गॅसवरती. तर आता आम्ही पोपटी काढतोय प्लेटमध्ये, कारण की ती झालेली आहे पूर्णपणे. चिकन आहे काय बघा, ओपन केलं का? कसं?
चिकन पण छान शिजलं.
आओ गाईज, पोपटी खाणे. खूप मस्त झालेलं आहे. वाटलं नव्हतं की गॅसवरती पण पोपटी करता येईल. तरी जेवढे इन्ग्रेडियंट्स होते त्यातच आम्ही बनवलं. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. Thanks for watching. Bye.